त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि। अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे।
Meera स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी गल्लीतून आमच्या गल्लीतल्या गणपतीची पूजा आता करून आले आरती, आणि आता आमच्या घरच्या गणपतीची आरती श्रुती करणार आहे. लाईटिंगने एकदम भारी दिसतो ना आमचा गणपती. पोळ्याचे बैल आम्ही पहिल्या दिवशी नव्हते ठेवले, आता ठेवले.
सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानो स्वामी मात्रे मानो नापूर्ती. जय देव जय देव. कटफरा तुझ Gauri कुमरा चंदना. पण गौराईचं आगमन झालेले हे बघा. चिवडा, लाडू, चकली मी केलं. ते लाडू, शेव बिव, अनारसे सगळं आईने केलं. छान आहे ना. मी रांगोळी काढली काल. मला सकाळी सकाळी आमच्या आईच्या गौराईचं दर्शन घडवलं. छान बसवल्या ना, दिसतंय ना? हे बघ, छान आहे ना. एक शॉर्ट पण टाकलेला आहे मी, तो शॉर्ट पण बघा आपल्या Meera it's anything या चॅनलवर. आणि हा बघा आमचा आई त्यांचा गणपती, छान आहे ना. डेकोरेशनचा आहे ना गणुब्रोचा आयडिया आहे, छान आहे ना. आणि गणपतीला आहे ना आपण गणपती उठेपर्यंत आहे ना एकदा तरी उकडीचा मोदक करायला पाहिजे. कारण एरवी आम्ही पण आपलं मैद्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा आणि त्यात खोबऱ्याची आणि साखराची फिलिंग भरून करत असते. पण उकडीचा मोदक करण्यामागची गोष्ट ही आहे की गणपतीचं आणि बकासुराचं जे युद्ध झालं होतं ना, तर त्यात गणपतीचा दात तुटलेला आहे. इथं गणपतीला जखम झाली होती आणि तेव्हापासूनच गणपतीचं एकदंत हे नाव प्रचलित झालं होतं. आणि गणपतीला आहे ना काही पण गिळायला खूप त्रास होत होता, त्यासाठी माता पार्वतीने आहे ना तांदळाची जी वरची फिलिंग असते ना मोदकाची, ती उकड काढून आणि खोबरं आणि गूळ आणि इलायची ओलं खोबरं, तर त्याच्या आतमध्ये फिलिंग भरून ती गणपतीला तूप टाकून म्हणजे खायला दिली होती. तर मग गणपतीला ते खाताना ना म्हणजे काहीच त्रास झाला नव्हता. तेव्हापासून मोदक आहे ना गणपतीचं फेवरेट खाणं बनलं होतं. त्याच्यामुळं गणपतीला उकडीचे मोदक देण्याची हे म्हणजे गणपतीचं फेवरेट आहे मोदक, म्हणजे गणपती एकदम प्रसन्न होतो आपल्यावर. म्हणून उठेपर्यंत एकदा तरी उकडीचे मोदक तुम्ही देखील नक्की बनवा. या माझे सगळे टोटल मग एवढे निघलेत, दोन दोन नाही तर 3 किलो असेल वजनी आहे ना, बस एवढेच झाले तर. आणि हे आहे ना अजून वाळायच्या राहिल्या, हिरव्या होत्या. आता हे ना राहून देईन बियासाठी. आणि हे बघा कोथमीर ते लहान होती ना त्यावेळेस दाखवली होती मी, बघा आता छान ओळखू यायली, तेव्हा खूप छोटी होती म्हणजे, आता छान झाली आहे ना. ना शेपू पण छान ग्रो झालाय. आणि इथं छोटे छोटे टोमॅटो, इथं मिरची रोवली मी, इथं एक मिरची रोवली. आणि हे ना वालाचे बी कोवलं होतं मी, ते वाल उगून आला. आणि याला सतत 2-2 3-3 खाण्यासाठी शेंगा असतातच. पोथीचे पानं बघा, पोथीचे पानाकडे पाहून लय भारी वाटतं. छान झाले ना पोथीचे पानं आमचे. खाली आरू आहे ना मोबाईल पाहिली <laughs> त्याच्यामुळं ते बोलताना जरा डिस्टर्ब होतं ना, म्हणून मग वरती आले. काल ॲक्ट्रेस प्रिया मराठे त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांना बरेच मी पवित्र रिश्ता पाहायचे, पवित्र रिश्तामध्ये पण त्या होत्या. त्यांचा अभिनय मला खूप आवडायचा. बरेच मराठी सिनेमांमध्ये पण त्या आहे. शिवरायांची एक सिरियल होती, त्याच्यामध्ये पण त्या होत्या. तर म्हणजे त्यांना कर्करोग झालेला होता ना, त्याच्याशी त्यांची ट्रीटमेंट चालूच होती, पण ती कुठंतरी अपयशी ठरली. तर आपण जुन्या पद्धती आणि कल्चर आहे ना याच्याविषयी मी नेहमी सांगत असते. पहिले मलाही जुनं काहीच पटत नव्हतं, पण जेव्हापासून मला त्याचं महत्त्व कळत चाललं ना, म्हणजे वाचलं ऐकलं, तेव्हापासून मग मला त्यामध्ये बिलीव होत चालला. कारण कर्करोगाच्या पेशी आहे ना, कॅन्सरच्या पेशी सगळ्यांच्या शरीरामध्ये असतात, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या शरीरामध्ये वाढतात. पण प्रॉब्लेम केव्हा होतो, जेव्हा त्या जास्त वाढतात. आणि ज्यांच्या शरीरात कमी वाढलेल्या असतात त्या पण नॉर्मल म्हणजे असतं, आणि ज्यांच्या वाढल्यात त्यांच्यासाठी तो कुठंतरी प्रॉब्लेम निर्माण होत होता. आपण कॅन्सरच्या पेशींना आहे ना जास्त खायला लागतं आणि ज्यांचं जेवण जास्त आहे ना त्यांना ते लवकर हे होऊन येतात, कारण त्या पेशींना खूप जास्त खायला लागत असतं. आणि चतुर्थी म्हणजे हप्त्यात एक तरी आपला निरंकार उपवास पाहिजे. उपवासाने काय होतं, आपल्या पोटाची सिस्टीम आहे ना ती पूर्ण त्याला म्हणजे हे व्हायला आहे ना वेळ म्हणजे इम्पॅटी स्टमकनी आहे ना त्या क्रिया चांगल्या चालतात. त्याच्यामुळं जुने लोक उपवास ह्या ज्या गोष्टी करत होते ना, आता दिवसेंदिवस उपवास आपण सगळे बंद करत चाललो, पण कमीत कमी पंधरवाडी चतुर्थी, एकादश ह्या तरी उपवास आहे ना आपण निरंकार म्हणतीये मी, कुठलंच काही न खाता करायला पाहिजे आणि संध्याकाळी ते सोडून द्यायला पाहिजे. त्याने ना म्हणजे तुम्ही पण सर्च करू शकता गुगलवर, बरंचसं त्यांनी फायदा झालेला आहे कर्करोगी जे आहेत त्यांना. तर हे पण आपण करायला पाहिजे, कारण काय वय होतं ना त्यांचं, इतक्या कमी वयात हे होण्याचं हेच आहे. कारण त्यांची तुम्हाला सांग की लाईफस्टाईल चांगली असेल, त्या ॲक्ट्रेस होत्या, पण कुठंतरी बाहेरचं जंक फूड आणि ह्या गोष्टी इतक्या वाढल्यात ना, त्याच्यामुळं पण हे सगळं होतंय तेलाने त्याने. आणि मी पण एक मराठी आहे, मला म्हणजे जरांगे पाटील आता सध्या आपली मुंबईला गेलेले, पुरी मुंबई त्यांनी जाम केलेली आहे. तर आणि तिथले हॉटेल वगैरे बंद केले असं मी न्यूजमध्ये ऐकत होते. पण हॉटेल वगैरे बंद करून पण <laughs> म्हणजे भाकरी टाकणाऱ्यांचे मावल्यांचे हात काही बंद नाही होऊ शकत ना. तर त्याच्यामुळं तिथं इतक्या मोठ्या भाकऱ्या आणि बेसन की काय असं काहीतरी पाठवलं. अजून एका शेतकऱ्याने काय नाव आहे त्यांचं मला आठवत नाही आता, देशमुख काहीतरी नाव आहे त्यांचं, रवी देशमुख का काय, त्यांनी त्यांच्या शेतातले पूर्ण पेरू आणि ड्रायफ्रूट वगैरे पाठवले. आणखी कोणी चिवडा वगैरे जे पण पाठवता येईल ते पण ते पाठवलं. आणि आरक्षण आहे ना ही काळाची गरज झालेली आहे. मला तरी वाटतं ना आरक्षण पाहिजे. आता SC, VJNT, OBC म्हणजे त्यांचं कसं टक्केवारी त्यांना पैसे कमी भरावं लागते. जिथं त्यांना 18,000 भरावं लागते ना, तिथं ओपन मराठ्यांना 1,80,000 किंवा 2 लाखापर्यंतही पैसे भरावं लागतात. म्हणजे मार्कही मराठ्यांच्या मुलांनी जास्त घ्यायचे आणि पैसेही मराठ्यांच्या मुलांनी जास्त भरायचे. हा कुठला न्याय आहे? <laughs> त्याच्यामुळं म्हणजे आरक्षण आहे ना मिळणं गरजेचंच आहे. आता विलासराव देशमुखचा बरेच व्हिडिओ व्हायरल होत आहे पहिले जुने. त्यांनी म्हटलेलं आहे की ते जात शोधण्याचा प्रयत्न करणार नाही, पण जोपर्यंत ते आर्थिक याच्यासाठी बरोबर येणार नाही तोपर्यंत ते जात शोधण्याचा नेहमी प्रयत्न करणारच आहे. कारण आर्थिक समलता नाही आहे म्हणजे आपले समाजामध्ये. तर ते आपल्याला मराठी आरक्षण जे आहे ते मिळण्याची एकदम गरज आहेच. कारण बरेचसे लेकरं थोड्या थोड्या मार्काने जातात आणि त्यांचे मराठी समाजाची ही खरी कंडिशन आहे की 2-2 एकरावाल्यांना कोणी मुलगी द्यायला तयार नाही आहे. आणि आरक्षणाचा असा मुद्दा असल्यामुळं आमचे लेकरं नोकरीला सुद्धा लागत नाही आहे. तर आरक्षण आम्हाला मराठी लोकांना एकदम गरजेचं आहे आणि ते द्यायलाच पाहिजे.
आणि बरेच उभा राहतात, काही काही टीका करतात, पण जरांगे आमच्या समाजाला आहे ना एक खरे नेता भेटलेले आहे. आणि जरांगेंना आहे ना पूर्ण मराठी बांधवांचा सपोर्ट आहे. आणि जिथं होता होईल ना सगळे मराठी बांधव तुम्हाला सपोर्ट करणार आहे. तुम्ही फक्त लढत राहा, आम्ही तुमच्यासोबत आहे, है की नाही? आणि आज गौरीचं आज जेवण असणार आहे, म्हणजे स्वयंपाक. ते आज गौरींना जेव घालतात, दोन सवासनी जेव घालावं लागतात आधी, नंतर मग दुसऱ्यांना जेवण असतं. तर आईच्या तिकडं मी जाणार आहे आता. ते आमच्या गावाकडं जायचं होतं बरं का, पण झालं असं आता आम्हाला दोघाला सकाळून जायचं होतं. म्हणलं जाऊ इथं काय तिथं काय, पण मग त्यांना सुट्टी नाही दिली, त्यांना दिली 5 वाजता सुट्टी. आणि 5 वाजता आई तर जाऊन काय करू, स्वयंपाक वगैरे तर त्यांचा झालेला असेल, त्याच्यामुळं मग सकाळी गेले असते तर मग मी जाणारच होते त्यांच्याबरोबर, कारण मग तसं चांगलं नाही वाटत. पण आता ते 5ला जाणार आहे, तर मग इतक्या उशिरा काय मी जाणार नाही. आणि मला केव्हाची ब्लॉग शूट करायचा आहे, पण गणपतीचा <laughs> गल्लीतल्या गणपतीचा इतक्या लेकरांनी आवाज वाढवला होता ना, आता त्यांनी बंद केला. मग गच्चीवर आले शूटिंग घेण्यासाठी आणि ते मोबाईल घेऊन जाणारे 5 वाजता. म्हटलं चला आता 2-3 दिवस झाले ब्लॉग पण नाही टाकला. आणि आईच्या पण गौराई आलत्या, अजून इथं बाजूला मैत्रिणीच्या पण गौराई आलत्या. मग म्हटलं त्याची पण आरतीची वगैरे शूटिंग घेऊन तुम्हाला दाखवलेलीच आहे. चला मग, आणि गणपती जर पाहायला जाणार आहे मी आज, जर गेले तर आमच्या जालन्याचे गणपती तुम्हाला दाखवन, <laughs> है की नाही? आजचा हा तर ब्लॉग मी इथंच संपवते. गणपतीचा एक वेगळा सेपरेट ब्लॉग होईल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.